नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. दत्त जयंती 2025 मध्ये गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेला असतो, जेव्हा भक्त दत्तात्रेयांची पूजा करतात आणि सायंकाळी दत्तांचा पाळणा हलवतात. यंदा दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे, हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण गुरुवार हा दत्तगुरूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:38 सुरू होऊन 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी शुक्रवारी 4:44 पौर्णिमा असणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी श्री दत्तांचे तत्व पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा 1000 पट जास्त सक्रिय असते. असे म्हटले जाते की श्री दत्तात्रय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तीच्या यशातील अडथळे दूर होतात. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला आहे असे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्म उत्सव सर्व दत्त क्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा होतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा पौर्णिमेची तिथी ही भगवान श्री हरिविष्णू आणि संपत्तीची देवी यांना समर्पित मानली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या व्रताला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष पौर्णिमेला 32 पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी आपण व्रत करून दान केले तर आपल्याला केलेल्या दानापेक्षा 32 पट फळ जास्त मिळते आणि म्हणून या पौर्णिमेला 32 पौर्णिमा असे म्हटले जाते. तसेच त्या दिवशी आपण दान केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील शेवटची पौर्णिमा मानली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती तसेच अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते. यामुळे या मार्गशीर्ष पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेला जर आपण व्रत करून काही उपाय जर केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. गुरुवारी 4 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक दिवा लावा. हा दिवा लावल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल.
100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय श्री हरिविष्णू किंवा श्री गुरुदेव दत्त असे नक्की लिहा. पहा, हा जो उपाय आहे तर हा आपल्याला गुरुवारी कोणत्याही वेळेमध्ये करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा जो एक दिवा आहे तर हा आपल्याला सकाळी 9:30 वाजेपर्यंतच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ही अत्यंत शुभ मानली जाते. या वेळेला आपण हा दिवा लावला तर साक्षात लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही हा दिवा तुम्ही लावू शकता, कारण पौर्णिमा ही तिथी गुरुवारी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर असणार आहे आणि आपल्याला या पौर्णिमेच्या वेळेमध्येच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच तुम्ही या वस्तू टाकून स्नान हे करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. तर तुम्हाला हा दिवा लावण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक जे आहे तर ते मळायचं आहे. गव्हाचं कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. दिव्यांना थोडासा पिवळसर कलर येईल एवढी हळद तुम्हाला त्या पिठामध्ये घालून या पिठाचे तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि या दिव्यामधला एक दिवा हा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तांदूळ तुम्ही घेऊन गेले होते ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे.
आणि हे तांदूळ तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण तुम्हाला करायचे आहेत. या वृक्षाला, पिंपळ वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा हाच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करत असतात आणि ही पौर्णिमा देखील त्यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण तिथे असा दिवा लावला तर त्याचा अखंड आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होतो आणि लक्ष्मीच्या कृपेने गरिबीची सावली जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरावर पडत नाही. जर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरात सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतात, मुलांची प्रगती होत नाही, एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, घरामध्ये सतत आजारपण असतं. तर हा जर आपण दिवा आपण तिथे पौर्णिमेच्या दिवशी लावला तर घरातील पितृदोष हा देखील कमी होतो आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. यानंतर पुढचा जो दिवा आहे तर हा दिवा एका ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर हळद घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो आणि या पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर तुम्हाला हा दिवा औदुंबर वृक्षाजवळ घेऊन जायचा आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ती हळद जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही 108 वेळा सुद्धा करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि ती जी हळद आहे तर ती पिंपळ वृक्षापाशी तुम्हाला ठेवायची आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला त्या हळदीवरती प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या वृक्षाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर 11 प्रदक्षिणा या वृक्षाला सुद्धा आपल्याला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे जे आहेत तर ते तुम्हाला गुरुवारी सकाळी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य लावायचे आहेत किंवा या दोन दिव्यांपैकी तुमच्या घराजवळ किंवा या दोन झाडांपैकी तुमच्या घराजवळ जे झाड असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावणं शक्य होईल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल, औदुंबर वृक्षही नसेल तर मग हा दिवा कसा लावायचा? तर पहा, हे जे दिवे आहेत तर ते दिवे तुम्हाला त्यातला एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जो दिवा आपण पिंपळ वृक्षाजवळ लावणार होतो तो दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि जो दिवा आपण औदुंबर वृक्षाखाली लावणार होतो तर तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्ही अवश्य व्यक्त करा. हा दिवा लावल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही देखील पूर्ण होते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित सुद्धा आहे. तर या दिवशी तुम्ही एक मातीचा दिवा म्हणजेच मातीची पंती घेऊन त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं आसन हे द्यायचं आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये हा एक दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. ईशान्य जी दिशा आहे तर ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने सुद्धा घरात सुख शांती ही नांदत असते. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.